श्रोते हो, आजचे पाहुण्याच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. श्रोते हो, पर्यावरण अभियांत्रिकी क्षेत्रातील नागपूरचे प्रसिद्ध पर्यावरण अभियंता डॉक्टर रमेश दर्यापूरकर यांच्याशी सारिका पाठक यांनी केलेली बातचीत ऐकूया. श्रोते हो नमस्कार. आजचे पाहुण्याच्या आजच्या भागात मी सारिका तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. श्रोते हो, आजचे आपले पाहुणे आहेत डॉक्टर रमेश दर्यापूरकर. ते पर्यावरण अभियांत्रिकी क्षेत्रात कार्यरत आहेत आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचं बरंच मोठं कार्य डॉक्टर रमेश दर्यापूरकर यांच्याद्वारे घडलंय आणि घडतं सुद्धा आहे. चला तर आपण त्यांच्या या यशस्वी कारकिर्दीविषयी त्यांच्याकडून अधिक जाणून घेऊया. डॉक्टर रमेश दर्यापूरकर, आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओत तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद सारिकाताई आणि विजय सिंग साहेब, मला इथे बोलवून तुमच्यासोबत संवाद साधण्याची संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. साठ वर्ष जुन्या अशा या संस्थेमध्ये आणि या वास्तूमध्ये मला खूप रोमांचक अनुभव येत आहे आणि मी बऱ्याच वर्षांपूर्वी इथे आलो होतो आणि बालविहार हा कार्यक्रम व्हायचा, त्या कार्यक्रमावेळी कार्यक्रमासाठी एक वेळा आलो होतो आणि एक वेळा सव्वीस जानेवारी निमित्त या स्टुडिओमध्ये आलो होतो.
<laughs>
तर परत तोच अनुभव घेताना मला खूप खूप आनंद होत आहे आणि खूप खूप धन्यवाद.
वा. आणि आज तुम्हाला आमंत्रित करून आम्हा सगळ्यांना पण खूपच छान वाटतंय.
<laughs>
तर डॉक्टर दर्यापूरकर, सगळ्यात आधी आम्हाला आणि आमच्या श्रोत्यांना तुमच्याविषयी जाणून घ्यायला खूप उत्सुकता लागली.
मी डॉक्टर रमेश दर्यापूरकर. मी माझं शालेय शिक्षण नागपूरमध्ये दादासाहेब धनवटे नगर विद्यालय इथे केलं. त्यानंतर मी एलेवन ट्वेल्थ मोहता सायन्स कॉलेजमधनं केलं आणि मग इंजिनिअरिंगसाठी मी तेव्हाचं व्ही आर सी ई आणि आताचं व्ही एन आय टी या संस्थेमध्ये मग मी ॲडमिशन घेतली नाईन्टीन एटी वनमध्ये आणि तिथनं मी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये डिग्री घेतली.
हं.
त्यानंतर मग मी काय करायचं असं सुरू होतं आणि दोन तीन ऑप्शन होते. तेव्हा माझे एक प्रोफेसर होते, ते माझ्या खूप पाठीमागे लागले की हा जो पर्यावरण क्षेत्र हे जे आहे हे खूप इमर्जिंग क्षेत्र आहे आणि हे पुढे जाऊन खूप मोठं क्षेत्र होईल.
हं. अच्छा.
आणि त्यांनी मला खूप पुश केलं, गाईड केलं आणि मग त्यामुळं मला थोडा इंटरेस्ट आला आणि फॉर्च्युनेटली त्यावेळी व्ही एन आय टीमध्ये M Tech in environmental engineering हा कोर्स अवेलेबल होता.
अच्छा.
तर लकीली मला त्या कोर्ससाठी तेव्हा ॲडमिशन मिळाली आणि हा कोर्स पहिले फक्त पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंग म्हणून होता, त्यामध्ये फक्त पाणी आणि सिवेज एवढंच राहायचं.
हं, हं. बरं. हो हो.
मग तो अपग्रेड झाला एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगमध्ये. मग त्यामध्ये वायू प्रदूषण, एअर वॉटर पोल्युशन आणि बाकी बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये ॲड होऊन मग तो एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग झाला.
बी सिव्हिलमध्ये इंजिनिअरिंग करून पर्यावरणाकडे एमटेक तुम्ही जे केलं ते प्राध्यापक तुमचं त्यांनी ज्यांनी मार्गदर्शन केलं.
हो हो, प्राध्यापक देशपांडे, डब्ल्यू एम देशपांडे होते आणि त्यांनी मला गाईड केलं.
हं, हं. नक्कीच.
आणि आता मागे वळून पाहता मला त्याचा खूप अभिमान वाटतो की माझं डिसिजन ते बरोबर होतं, त्यांनी केलेलं मार्गदर्शन पण ठीक होतं.
<laughs> हो. खूप छान. हो.
आणि जेव्हा मी ॲडमिशन घेतली तेव्हा ते जस्ट सुरू झालं होतं. राजीव गांधी यांनी नाईन्टीन एटी फाईव्हमध्ये लाल किल्ल्यावरून पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये गंगा ॲक्शन प्लान हा सुरू केला आणि त्याच वर्षी भोपाळमध्ये गॅस ट्रॅजेडी झाली आणि त्यामुळं मग वायू प्रदूषणाचं महत्त्व लोकांना कळलं. गंगा ॲक्शन प्लानमुळं पाण्याचं जे शुद्धीकरण किती महत्त्वाचं आहे ते कळायला लागलं आणि त्यानंतर या क्षेत्राला खूप ओळख निर्माण झाली.
अच्छा.
आणि मग खूप चांगले दिवस आले या क्षेत्राला.
बरं. आणि डॉक्टर रमेश दर्यापूरकर, मग पर्यावरणाच्या क्षेत्रात तसं पर्यावरणात तर बरेच घटक असतात, मग जल, वायू हे सगळे घटक आहेत, मग कुठल्या क्षेत्रात तुम्ही कार्यरत आहात?
मी जेव्हा सुरू केलं तेव्हा वॉटर ट्रीटमेंट आणि वेस्ट वॉटर ट्रीटमेंट, म्हणजे जे आपलं पिण्याचं पाणी आहे ते शुद्ध, म्हणजे त्या शुद्धी त्या ग्रेडचं पाणी मिळवण्यासाठी जी काय ट्रीटमेंट लागते त्याला आम्ही वॉटर ट्रीटमेंट म्हणतो.
हो. हो.
तर ही वॉटर ट्रीटमेंट आणि मग दूषित पाणी जे आहे त्याला शुद्धीकरणाचं हा दुसरा भाग.
अच्छा.
तर बेसिकली पाण्याच्या क्षेत्रामध्ये आम्ही काम सुरू केलं.
अच्छा, म्हणजे फोकस जास्ती पाण्याच्या क्षेत्रामध्ये.
हा, जेव्हा सुरू केलं होतं त्यावेळी म्हणजे आजच्या चाळीस वर्षापूर्वी जे काय पर्यावरण म्हणजे पाणी प्रदूषण, <laughs> इवन वायू प्रदूषण पण तेवढं नव्हतं.
हो, हो.
रादर जेव्हा तो ऍक्ट निघाला तो तो वॉटर ऍक्ट म्हणूनच होता तो.
हो.
मग त्याला एटी सेव्हन मध्ये त्याला एन्व्हायरमेंट ऍक्टचं असं मोठं प्रारूप दिलं गेलं.
नक्कीच.
आणि इव्हन जी मिनिस्ट्री होती ती मिनिस्ट्री नव्हती पहिले, तेव्हा फक्त एक डिपार्टमेंट ऑफ एन्व्हायरमेंट एका कुठल्या तरी मिनिस्ट्रीच्या अंडरमध्ये होतं, एक डिपार्टमेंट होतं.
अच्छा.
राजीव गांधींच्या काळात मग एक फुल फ्लेज मिनिस्ट्री तयार केल्या गेली एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये, Ministry of Environment and Forest.
अच्छा.
आणि मग काही वर्षांनी म्हणजे दोन हजार चौदामध्ये त्याला क्लायमेट चेंज हे जोडलं गेलं. तर आता जे मिनिस्ट्री आहे त्याचं नाव आहे Ministry of Environment and Forest and Climate Change.
अच्छा. हो. अच्छा, मग ह्यामध्ये काय कार्य होतं हे थोडक्यात आम्हाला ऐकायला आवडेल.
तर तेव्हा हो, आता जेव्हा मग मी सुरू केलं तेव्हा एक भाग होता की पाणी जे आहे नदीतनं घेऊन त्याला शुद्ध करून लोकांच्या घरापर्यंत पोहोचवायचं.
अच्छा.
याला नंतर पब्लिक वॉटर सप्लाय स्कीम. तर आम्ही त्यावर सुद्धा काम केलं. सुरुवातीचे काही प्रोजेक्ट त्यावर केले की नदीवर एक इंटेक वेल म्हणतो किंवा जॅकवेल म्हणतो की नदीमध्ये खूप विहीर उपसायची, त्या विहिरीमधनं पाणी पंप करून मग ट्रीटमेंट प्लांटमध्ये आणायचं आणि ट्रीटमेंट झाल्यानंतर ते पाणी पाण्याद्वारे ओव्हरहेड टँक्सद्वारे पूर्ण असं नेटवर्क करून लोकांपर्यंत पोहोचवायचं. तर त्याला रुरल वॉटर सप्लाय स्कीम तेव्हा होतं. आणि तेव्हाचं एक होतं की टँकरमुक्त महाराष्ट्र करायचा करायचं. तर अशा बऱ्याचशा स्कीम्स निघाल्या होत्या आणि आम्ही त्यात बरंच काही काम केलं.
अच्छा.
त्यानंतर वॉटर ट्रीटमेंटची ही गरज इंडस्ट्रीला सुद्धा लागते. इंडस्ट्रीमध्ये जे पाणी लागतं ते नदीमधलं पाणी किंवा विहिरीमधलं पाणी तसंच्या तसं नाही वापरता येत.
अच्छा.
त्याला शुद्ध करावं लागतं, त्यातले बरेचसे क्षार काढावं लागतात, तेव्हाच ते इंडस्ट्रीसाठी वापरलं जातं, ते वापरू शकतो. मग ते पाणी इंडस्ट्रीला वापरता येईल अशा प्रकारे अजून शुद्ध करायचं त्याचे पण प्लांट आम्ही लावले.
अच्छा.
तर हा भाग झाला वॉटर ट्रीटमेंट.
हो.
आता इंडस्ट्री कुठलं तरी प्रॉडक्ट तयार करते, हे पाणी कन्झ्युम करतं, वापर करतं त्याचा, पण मग दूषित पाणी सोडते.
हो. हं. नक्कीच.
तर हे जे दूषित पाणी निघतं, सरकारचं मॅन्डेट आहे, प्रत्येकाची जबाबदारीसुद्धा आहे की ते दूषित पाणी पूर्णपणे शुद्ध करून सरकारने जे काय मानक ठरवून दिले आहे त्या मानकापर्यंत त्याला शुद्ध करून मगच ते नदी, नाले किंवा इरिगेशनसाठी वापरलं पाहिजे.
हं. हं, हं. हो.
हां, तर हे मानक अचीव झाले पाहिजे यासाठी जो काय प्लांट लागतो इंडस्ट्रीला तो आम्ही द्यायला सुरुवात केली आणि आमचं बरंचसं काम मग दूषित पाण्याला शुद्ध करण्याचे प्लांट लावणं गेलं.
हं. हं. अच्छा.
मग काही दिवसांनी त्यामध्ये अजून सरकार जागरूक झालं आणि सरकार म्हणालं की तुम्हाला फक्त शुद्ध करून नाही चालणार, तुम्ही हे पाण्याचा पुनर्वापर पण केला पाहिजे.
हं. हं. अच्छा.
हां, तर मग सरकारने अशा सतरा प्रकारच्या इंडस्ट्रीज शोधून काढल्या आणि त्यांना सांगितलं की तुमचं दूषित पाणी तुम्हाला शुद्ध करायचं आहे आणि तुम्हालाच वापरायचं आहे तुमच्याच इंडस्ट्रीमध्ये.
हं. ओके. हो, हो.
म्हणजे ज्याला म्हणतात झिरो लिक्विड डिस्चार्ज, की तुमच्या त्या पाण्याचा एक थेंबही तुमच्या इंडस्ट्रीच्या बाहेर निघता कामा नये, तुम्ही तिथेच वापरला पाहिजे.
हं.
मग त्या त्याला रिसायकलिंग प्लांट म्हणतात. तर मग असेच बरेचसे रिसायकलिंग प्लांट बऱ्याचशा अलग अलग इंडस्ट्रीजसाठी मग आम्ही देण्याचं काम केलं.
हं. अच्छा.
आणि त्यामुळं मग काय होतं की दूषित पाणी तर जात नाहीच, पण पाण्याचा उपसा कमी होतो. फ्रेश वॉटर तुम्ही घेत नाही, एक वेळा जे पाणी घेतलं तेच तुम्ही पुनर्वापर करता.
हो. हो.
तर त्यामुळं हा एक पर्यावरणाच्या संरक्षणासाठी किंवा संवर्धनासाठी हा खूप फायदा होतो त्यामध्ये.
अच्छा.
आणि तेवढं पाणी समाजासाठी उपलब्ध होतो, दुसऱ्या इंडस्ट्रीसाठी उपलब्ध होतो,
म्हणजे पाण्याची बचत होते.
पाण्याची बचत होते.
म्हणजे जितका पिण्याच्या पाण्याचा विषय मोठा आहे तेवढाच वॉटर म्हणजे वेस्ट वॉटर मॅनेजमेंटचाही विषय फार मोठा आहे आणि चॅलेंजिंग काम आहे याच्यामध्ये.
हो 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 रादर पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम रिलेटिव्हली क्वांटिटी समजा सोडली की पाण्या पाणीच नाही आहे तो भाग सोडला, तो जो अवेलेबल पाणी आहे त्याला शुद्ध करण्याचा प्रॉब्लेम रिलेटिव्हली सोपा आहे ना, मॅनेजेबल आहे.
<laughs> हो. हां. हं, हं, हं. हो.
पण इंडस्ट्रीचा खूप मोठा आहे आणि प्रत्येक इंडस्ट्रीचा जो प्रॉब्लेम असतो तो अलग अलग असतो.
हो.
म्हणजे या इंडस्ट्रीला लागणारं जे सोल्युशन आहे तो त्या दुसऱ्या इंडस्ट्रीसाठी चालेलच असं नाही, कदाचित त्या इंडस्ट्रीला कस्टम मेड दुसरं काही सोल्युशन करावं लागेल.
<laughs> हो. बरं. हो.
तर इंडस्ट्रीसाठी लागणारं जे आहे किंवा दूषित पाण्याचा जो ट्रीटमेंट आहे किंवा पुनर्वापर हा खूप मोठा विषय आहे आणि त्याच्यात खूप काही काम अजूनही होऊ शकतं आणि खूप डिमांड आहे अजूनही.
हं. आणि मग सतत अभ्यासात राहावं लागतं का यासाठी तुम्हाला?
हो, आता जसं कुठल्याही क्षेत्रात होतं, ते मेडिकल असो किंवा लॉ असो किंवा तुमचं अकॉस्टिक सायन्स समजा तुम्ही म्हटलं, किंवा कम्युनिकेशन सायन्स म्हटलं, तर खूप काही इम्प्रूव्हमेंट आणि ॲडव्हान्समेंट होत जातात.
हो.
तसंच यामध्ये आहे.
अच्छा.
तर जेव्हा फक्त शुद्ध करायला लागायचे तर तेव्हा लागणाऱ्या मशिनरी किंवा टेक्नॉलॉजी त्या साध्या साध्या होत्या, पण त्याचा पुनर्वापर करायचा आहे, मग खूप हाय एंडच्या लागतात.
हो. हं.
मग ते से सेट झालं आता. पण आता मग नेक्स्ट काय आहे की हा जो काही पुनर्वापर आहे आपल्याला कमीत कमी पाव विजेचं कन्झम्पशनमध्ये कमी करायचं, कमीत कमी माणसांमध्ये झाला पाहिजे, कमीत कमी खर्च लागला पाहिजे प्रत्येक लिटर पाणी शुद्ध करायला.
हो. हं. हो. हं.
मग तसे तसे ॲडव्हान्समेंट होत जातात, तस तशा टेक्नॉलॉजीज यायला लागतात.
हं.
त्यामुळं हे एक अनएंडिंग आहे की त्याला खूप स्कोप आहे आणि खूप स्कोप राहील त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायला.
हो, नक्कीच. आणि डॉक्टर रमेश दर्यापूरकर, मग बायोगॅस विषयी सुद्धा तुम्ही जाणून घ्यायचं आहे, यात सुद्धा तुम्ही बरंच कार्य केलं आहे.
हो, आता आम्ही जेव्हा दूषित पाण्यावर काम करायला लागलो त्याला शुद्ध करण्यासाठी, त्याच्यात एक ऑप्शन होता की तुम्ही अशा प्रकारे ट्रीट करा की त्यामधनं तुम्हाला काही रेव्हेन्यू किंवा काही रिसोर्स रिकव्हरी काही होणार नाही. दुसरा वे असा आहे की ज्यामधनं तुम्ही बायोगॅस रिकव्हर करू शकाल. बायोगॅस म्हणजे पैसा, म्हणजे तो बायोगॅस तुम्ही जाळून किंवा त्याची त्यापासून विजेची निर्मिती करून तुम्ही पैसा कमवू शकता.
अच्छा. हं.
म्हणजे एक भाग असा आहे की दूषित पाण्याची ट्रीटमेंट करायची, फक्त पैसा खर्च करायचा.
हो.
वेरस बायोगॅसच्या रूटनी जेव्हा जातो तेव्हा आपण त्यातनं काही पैसा रिकव्हर करतो, रिसोर्सेस रिकव्हर करतो.
बरं. हं.
मग मागच्या पंचवीस तीस वर्षापासून याच्यात आम्ही बरंच काम केलं आणि बऱ्याचशा इंडस्ट्रीसाठी आम्ही सुरुवात केली बायोगॅसचं सोल्युशन द्यायला, आणि आज ते खूप पॉप्युलर झालं आहे.
हं, हं. हं. हं.
तर मग दूषित पाण्यामधलं जे काय ऑर्गॅनिक मॅटर असतं त्यापासून बायोगॅस तयार करतो तो बॅक्टेरियाच्या मदतीने.
अच्छा.
तर हा बायोलॉजिकल वे आहे की बॅक्टेरियाच्या मदतीने बायोगॅस तयार करायचा.
विषय आहे. हो.
आणि मग तो बायोगॅस, तर सुरुवातीला असं होतं की हा बायोगॅस फक्त बॉयलरमध्ये जाळायचे ते.
हं.
तुम्ही समजा लाकूड जाळत असाल किंवा बगास जाळत असाल, चिपाड ज्याला म्हणतो, तर त्याच्याऐवजी किंवा कोळसा जाळत असाल तर त्याच्याऐवजी हा बायोगॅस जाळायचा, तर तुमचे तेवढे पैसे वाचतात जे तुम्ही खर्च करायचे पहिले तर.
हां. हो. अच्छा. हो. हं, हं.
त्यानंतर मग नेक्स्ट स्टेज अशी आली की त्या बायोगॅसपासून वीज निर्मिती करायला सुरुवात झाली.
हं.
त्यानंतर आता तिसरं अजून झालं आहे की बायो सी एन जी आपल्याला तयार करता येतो त्या बायोगॅसला कन्वर्ट करून.
हं.
तर तुमच्या व्हेकलमध्ये जो सी एन जी तुम्ही वापरता, जो क्रूड पेट्रोलियमपासून बनवलेला असतो, त्याऐवजी हा बायो सी एन जी म्हणजे ज्याला आपण रिन्युएबल एनर्जी म्हणतो किंवा ग्रीन एनर्जी म्हणतो तो वापरता येईल.
हं. हो. हो. अच्छा.
असे प्लांट आता आम्ही द्यायला लागलो आहे. तो एक बदल आहे. त्यानंतर आता नेक्स्ट स्टेज त्याच्यात अजून आहे की लिक्विड नॅचरल गॅस ज्याला म्हणतो की पहिले सी एन जी जो आहे किंवा बायोगॅस इतकं जा जागा लागत असेल ट्रान्सपोर्ट करायला, आता तेवढंच व्हॉल्यूम तुम्ही फक्त एका माचीसच्या डब्बीमध्ये करू शकता.
हं.
अशा प्रकारचं तंत्रज्ञान निघालं आहे.
अरे बापरे! हां, हां. हं.
त्यामुळे ट्रान्सपोर्टेशनला खूप सोपं होतं आणि तुम्ही एका देशातून दुसऱ्या देशात एक्सपोर्ट करायचं आहे ते करू शकता.
हो. बरं.
तर आता ते पण ओपन झालं आहे फील्ड.
अच्छा. आणि डॉक्टर रमेश दर्यापूरकर, तुमच्या कार्याच्या निमित्ताने तुम्ही देश विदेशात तुमचं बरंच भ्रमण झालेलं आहे. मग विदेशातला तुमचा अनुभव कार्याचा कसा होता हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
<laughs> मी मला असं वाटतं की मी सर्वप्रथम जो दौरा केला भारताबाहेरचा तो मी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये केला, थायलंडला केला.
<laughs> हं, हं. हं.
आणि मला खूप स्पष्ट आठवतं की थायलंडमध्ये मोबाईल खूप कॉमन होता बँकॉकमध्ये त्यावेळी, जेव्हा आपल्याकडे यायचा पण होता.
अच्छा. हो, हो.
आणि आता आपण जसं पाहतो की फ्लायओव्हर जेव्हा बनतो आपल्याकडे आपल्याकडे माणसं दिसत नाही, सगळं मशीननी होतं, ते ठेवतात ते तो तसं तेव्हा नाईन्टीन नाईन्टी फाईव्हमध्ये राहायचं की तिथे फ्लायओव्हर बनायचे मोठमोठे आणि काही कुणी दिसायचं नाही माणसं, त्याच्या बाजूने ट्रॅफिक सुरू राहायचं.
हो, हो. हं.
तर तशा प्रकारची बरीच प्रगती होती. आणि मला आठवतं की मी जेव्हा श्रीलंकेत जायचो किंवा अशा साऊथ ईस्ट एशियामधल्या काही कंट्रीजमध्ये जायचो तर भारताबद्दलची इमेज खूप अशी चांगली नव्हती, म्हणजे असं खूप रिस्पेक्ट नाही मिळायचा तेव्हा.
हं. हां.
पण मग जसजसं आपलं सॉफ्टवेअर साईडला आपण जसजशी प्रगती करायला लागलो तर तशी इंडिया ॲज ए नेशन आपली इमेज एकदम बदलत गेली आणि खूप खूप चांगली झाली.
हं. हं. वाह!
आणि मागच्या दहा बारा वर्षात जेव्हा जेव्हा आम्ही जिथे जिथे जातो तिथे खूप respectly we are received. Same कंट्रीमध्ये जिथे आम्हाला तितका चांगला प्रतिसाद मिळायचा नाही, आता we are treated much better.
हो. <laughs>
आणि हा एक खूप मोठा चांगला फरक आहे.
अभिमानाची गोष्ट आहे.
आणि टेक्नॉलॉजी वाईज, इन्फ्रास्ट्रक्चर वाईज आता जे काही चांगल्या गोष्टी आपण बाहेरच्या देशात पाहतो त्या इथे यायला फक्त एखाद वर्ष किंवा सहा महिने लागतात.
अच्छा.
So we are so advance. तर अशा खूप कमी गोष्टी राहिल्या की ज्या बाहेर आहेत पण आपल्याकडे नाही आहेत, आणि असल्या तरी त्या it's a matter of only few months ज्या आपल्याकडे येतो.
हं. हो.
तर टेक्नॉलॉजिकली आता आपण खूप ॲडव्हान्स आहे. हा एक खूप मोठा सुखद अनुभव आहे. मी मला पाकिस्तानमध्ये पण जाण्याची संधी मिळाली होती ते तर तेव्हा एक तो एक माझा अनुभव होता की पीपल टू पीपल तितका द्वेष नाही आहे, त्यांना खूप उत्सुकता असते.
हं, हं. हां.
आम्ही जेव्हा एक सिंध प्रांतात एक एक साखर कारखाना होता तिथे आम्ही गेलो होतो आणि माझ्यासोबत आमचे जे साहेब होते ते सिंधी बोलायचे, ते सिंधी होते आणि त्यांचा तसा जन्म पार्टिशनच्या पूर्वी त्या कराचीच्या भागात झाला होता.
हं. बरं. हं. हं.
तर त्या गावात आम्हाला भेटायला खूप लोक आले की इंडिया से कोई साहब आहे जो अपनी जबान बोलते हैं, म्हणजे that kind of एक आश्चर्य नवल म्हणा आणि थोडंसं कौतुक होतं.
वाह! हो.
आणि आम्ही आमच्यासाठी पूर्ण तिथल्या होस्टनी व्हेजिटेरियन फूड केलं होतं.
हो, हो. हं.
तर ते पण म्हणजे असं म्हणतात की कदाचित जो काय द्वेष आहे तो बराचसा पॉलिटिकली मोटिवेटेड असेल किंवा जी काय होऊ शकते की कदाचित तिथली जी मिलिटरी आहे त्यांच्याद्वारे कदाचित तो केला गेला असेल.
हो, हो, हो. हां. हो.
पण अदरवाईज पीपल टू पीपल हां.
असं नाहीये.
आणि मी गेलो होतो मोठे दोन हजार अकरा बाराला, तेव्हा रिलेशन्स तेवढे खराब नव्हते.
नव्हते.
हां, तर it was a good experience.
वा.
आणि जवळपास आम्ही पंचवीस एक देशांमध्ये काम केलं आहे आणि मला असं वाटतं मी पस्तीस ते चाळीस देशांमध्ये भ्रमंती झाली आहे.
वा, क्या बात है.
हो.
आणि मग देशभर आणि जगभर, देशात, भारत देशात, जगात सुद्धा आता तुम्ही पस्तीस देश फिरलात, इतकं कार्य केलं आहे. मग त्याची दखल घेऊन आजवर तुम्हाला बरंच सन्मानित सुद्धा करण्यात आलेलं आहे. मग त्याविषयी सुद्धा आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
आता मी थोडासा भाग्यवान राहिलो असेही म्हणता येईल की बऱ्याच ठिकाणी बरेच पुरस्कार मिळाले.
हं. हं.
त्यातले जो सग सर्वात पहिला पुरस्कार मला मिळाला तो दोन हजार सतरामध्ये एक जागतिक संस्था आहे, त्यांनी दे जगभरातल्या पन्नास most impactful personalities in water management अशा सिलेक्ट केल्या होत्या आणि इंडियामध्ये मी होतो आणि I was one of those fifty.
हं.
So तो पहिला असा सिग्निफिकंट अवॉर्ड होता.
हो.
त्यानंतर मग एक प्रोफेशनल एक्सलन्स अवॉर्ड एका दिल्लीच्या नामवंत एन जी ओतर्फे तो त्यांनी दिला होता.
हं, हं.
त्यानंतर एक लाईफ टाईम अचिव्हमेंटसारखा एक अवॉर्ड मला मिळाला, जे काय बायोगॅसच्या क्षेत्रामध्ये काम केलं आणि खूप कमी लोक आहे की ज्यांना इतक्या वर्षाचा अनुभव आहे बायोगॅसच्या क्षेत्रात.
हो. हं.
तर trail blazer of the year असा अवॉर्ड एक आर ई आय म्हणून मोठी संस्था आहे दिल्लीची, तर त्यांनी मागच्या वर्षी दिला होता.
हं. वा.
आणि एक best C O in water industry म्हणून मागच्या वर्षी परत एक एक अवॉर्ड मिळाला होता.
हो.
पण या अवॉर्डपेक्षाही मला कधी कधी वाटतं की जो काय अवॉर्ड किंवा जो काय रिकग्निशन मला मिळालं आहे अलग अलग विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून, मी बऱ्याच एम टेकच्या स्टुडंट्सना गाईड केलं आहे, पी एच डी स्टुडंट्सना केलं आहे, करतो आहे.
हं. हं, हं.
तर त्यातनं जे काय रिकग्निशन मिळतो किंवा त्यांच्याकडनं जो काय आदर म्हणा किंवा प्रतिसाद मिळतो, मला असं वाटतं की तोही तितकाच महत्त्वाचा आहे.
प्रतिसाद. हां. हां, नक्कीच.
आणि बऱ्याच कमिटींवर आहे एक आता सध्या नाग नदीचं जे पुनरुज्जीवन करायचं आहे आणि त्याच्यातर्फे स्टेट गव्हर्नमेंटने एक टेक्निकल कमिटी केली आहे, तर मला पण त्या कमिटीवर आमंत्रित करण्यात आलं आहे.
हं, हं. हं.
आणि अशा बाकी बऱ्याचशा कमिटीज असतात, ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्सच्या आहे, सी I I, FICCI आहे, तशा बऱ्याचशा कमिटीवर मला ॲज अन एक्सपर्ट मेंबर म्हणून मिळालं. आणि काही जर्नल्स असतात, त्या जर्नल्सवर मी एडिटोरियल बोर्डवर म्हणून पण काम केलं आहे. आणि एक आपण तर नेहमी प्रोफेशनल वर्क आपण करतच असतो, पण त्याशिवाय आपलं काहीतरी कार्यक्षेत्र असलं पाहिजे, म्हणून मग मी रोटरीसोबत थोडंसं ॲक्टिव्ह आहे.
हं.
आणि इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्स त्यामध्ये मी माझ्या परीने जे काय करू शकतो ते करतो पर्यावरणासाठी. आणि तसंच इंडियन वॉटर वर्क्स असोसिएशन त्यासोबत पण मी निगडीत आहे.
हं.
आणि मी निरीमध्ये काही दिवस काम केलं होतं, तिथे फेलोशिप घेतली होती, तर निरी अलुमनाय असोसिएशन या संस्थेसोबत पण मी जोडलेलं आहे.
हो.
आणि बाकी काही छोटं मोठं जे असतं ते करत असतो. काही लिहिण्याचं पण करतो, श शक्य झालं तेव्हा तेव्हा लिहितो.
हं, हं. वा.
लिंक्डइन, फेसबुक आणि हितवादमध्ये काही आर्टिकल्स यापूर्वी प्रकाशित केले आहेत.
हं.
तर असं सुरू असतं.
<laughs> आणि इतक्या व्यस्त वेळापत्रकातनं मग तुम्हाला अजून काय हॉबी आहेत हे सुद्धा आम्हाला थोडं जाणून घ्यायचं आहे.
<laughs> एक संगीताचा खूप खूप आवड आहे आणि म्हणजे आमच्या इथं माझी पार्टनर सुविधा आणि मी, आम्हा दोघांनाही खूप आवड आहे आणि आमच्या इथं रेडिओ किंवा म्युझिक सिस्टीम ही सकाळपासून ऑलमोस्ट रात्रीपर्यंत कंटिन्युअसली सुरू असतं.
हं. हं. <laughs>
त्यानंतर मला वाचनाचा खूप छंद आहे, ऑफकोर्स काही लिहिण्याचा आहे आणि फिरण्याचा, म्हणजे भ्रमंती, आणि हे सगळे जे काय आहेत हॉबीज त्या जोपास जोपासल्या आहेत इतक्या वर्षांपासून.
हं, हं. हं. हो. वा. आणि डॉक्टर दर्यापूरकर, हे पण विचारायचं की पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन हे एका व्यक्तीचं किंवा एका संस्थेचं कार्य नाही आहे, यात लोकसहभागही खूप आवश्यक आहे.
निश्चितच नाही. हो,
मग आजवर तुम्ही यात काही कार्य केलं आहे का आणि अजून काय करायला हवं आहे सगळ्यांनी मिळून सुद्धा?
आपण प्रत्येक गोष्टीसाठी सरकारकडे बोट दाखवतो की सरकारने केलं पाहिजे, पण सरकार जास्तीत जास्त एखादी स्कीम आणू शकते, त्यासाठी फंड्स उपलब्ध, पण त्याला इम्प्लिमेंट करण्याची जबाबदारी नागरिकांची असते.
हो. हं, हं. हं. हो.
सरकार गंगा ॲक्शन प्लान आणू शकतो, पण त्या गंगेला प्रदूषित न करण्याची जबाबदारी आपलीच आहे.
आपलीच आहे.
तर आम्ही आपल्या परीने जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे तो मेसेज देण्याचा प्रयत्न करतो की जे जे काय आपण वेस्ट अव्हॉइड करू शकतो किंवा कचरा पसरू न पसरवण्याचं काम किंवा ट्री प्लांटेशन आहे, पाण्याचा वेस्टेज टाळणं जे आहे ते करतो.
हं. हं.
आणि या ज्या संस्थांमध्ये मी जु जुळलो आहे त्या संस्थांमार्फत जे जे शक्य आहे ते ते करत असतो.
हं. आजच्या घडीला तुमचं कुठल्या क्षेत्रात कार्य सुरू आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
जसं आता आता हळूहळू जो काय माझा रोल होता, मी ॲज ए सी ओ म्हणून या कंपनीत काम करायचो आणि ऑपरेशन्स, सगळे ऑपरेशन्स पाहायचो. पण आता मी ॲज ए चेअरमन म्हणून मी तिथे इथे काम करतो आहे. तर रोल थोडासा बदलला आहे. आता लोकांना मार्गदर्शन करणं, लिडरशिप डेव्हलप करणं, सेकंड जनरेशन, थर्ड जनरेशन, त्यांचं मेंटोरिंग हे यावर जास्त फोकस आहे आणि यात जास्त काम करायचं.
हं, हं. बरं आहे.
आणि जे काय आपण शिकलो, आपलं एक सामाजिक दायित्व आहे की ते आपल्याला डिसेमिनेट करता आलं पाहिजे, नेक्स्ट जनरेशनसाठी पास ऑन करता आलं पाहिजे.
हो.
तर काही लेख समजा लि लिहिता आले किंवा काही सेमिनार आणि काही पुस्तकं लिहिता आले, तर हे असे काही खूप इच्छा आहे की असं करून काहीतरी आपण नेक्स्ट जनरेशनला पास ऑन केलं पाहिजे जे काय आपल्याकडे नॉलेज आहे.
हो, हो. नक्कीच. आणि तुमचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत हे सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हो, जसे मी म्हटलं की फ्युचर प्लॅनमध्ये सर्टेनली आता मी थोडा जास्त वेळ यासाठी देऊ इच्छितो की नेक्स्ट जनरेशनला कसं ट्रेन करता येईल, जास्तीत जास्त मुलांना कसं गाईड करता येईल for higher education, for their dissertation. आता कसं होतं की आपल्याकडे बऱ्याच याच्यात शोध कार्य होतं एम टेकसाठी किंवा पी एच डी, पण त्याची प्रॅक्टिकल युटिलिटी काहीच राहत नाही, ते फक्त पेपरवर असतं बऱ्याचशा केसेसमध्ये.
हं. अच्छा. हो. हं.
तर माझा हा प्रयत्न आहे की जे काही आपण करू त्याचं काही ना काही युटिलिटी असली पाहिजे, ते कुठेतरी काम आलं पाहिजे.
हं. हो.
तर त्या दृष्टीनेच तसे विषय घेऊन तसं मार्गदर्शन करून करण्याचा प्रयत्न आहे. आणि जे काही पर्यावरणाचं फील्ड आहे त्यामध्ये इतकं काम करण्यासारखं आहे, त्यामध्ये कंटिन्यू करायचं अजून नवीन नवीन फील्ड शोधून त्यामध्ये.
हो. हो. डॉक्टर रमेश दर्यापूरकर, तुमच्या फ्युचर प्लॅन्ससाठी आम्हा सर्वांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि इतक्या व्यस्त वेळापत्रकातनं तुम्ही वेळ काढून आज इथे मुलाखतीसाठी आलात, त्यासाठी तर आम्ही तुमचे आभारी आहोत. पण तुम्ही तुमच्या कारकिर्दीविषयी आणि पर्यावरण संवर्धन, संरक्षण आणि तुम्ही जे पर्यावरणाच्या विषयी काम केलं आहे त्याविषयी आम्हाला खूप छान माहिती सांगितली. याचा आम्हाला आणि आमच्या श्रोत्यांना नक्कीच लाभ होईल अशी आम्ही आशा करतो. आणि तुमच्या उपस्थितीसाठी पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आताच आपण पर्यावरण अभियांत्रिकी क्षेत्रातील नागपूरचे प्रसिद्ध पर्यावरण अभियंता डॉक्टर रमेश दर्यापूरकर यांच्याशी सारिका पाठक यांनी केलेली बातचीत ऐकली. आणि श्रोते हो, याबरोबरच आजचा आजचे पाहुणेचा भाग इथेच संपण्याची वेळ सुद्धा होत आली आहे. तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर विजयसिंग राजपूत यांच्यासह मी सारिका आता तुमची रजा घेते. पुन्हा आपण भेटणारच आहोत, पण तोपर्यंत नमस्कार.